मुंबई कलिना विद्यापीठाच्या परिसरातील मुलांच्या वसतिगृहाची अपुरी व्यवस्था, फक्त ऐंशी जागा लक्षात घेता विद्यापीठ प्रशासनाने तात्काळ मौलिक विज्ञान प्रकर्ष केंद्राची पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून गावखेड्यातून विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या सुमारे तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांची सोय होऊ शकेल. तसेच पाली विभाग दोन हजार सातपासून स्वतंत्र आणि जोमदारपणे काम करत असूनही अद्याप अनएडेड आहे. एडेडसाठी साधा प्रस्तावसुद्धा अजूनपर्यंत शासनाकडे पाठवला गेलेला नाही. हा विभाग एडेड झाल्यास प्राध्यापकांच्या भरत्या होतील, अभिजात दर्जा मिळाला आहे त्याचा लाभ घेता येईल, देश विदेशातील वेगवेगळ्या विद्यापीठांशी शैक्षणिक करार करता येतील, इमारत उभी करण्यासाठी आर्थिक मदत मिळेल. यासाठी पाली विभाग हा एडेड करण्यासाठीचा प्रस्ताव तात्काळ शासनाकडे पाठवावा. या आणि इतर मागण्यांकरिता भन्ते विमांसा हे मागील आठ दिवसापासून मुंबई विद्यापीठ कलिना परिसरात आंदोलन करीत आहेत.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मी भदंत विमांसा या विद्यापीठाचा पी एच डीचा विद्यार्थी. मला चार प्रश्न पडले होते, त्यांची उत्तरं मिळवण्यासाठी मी इथे बसलो आहे. पहिला प्रश्न आहे तो विद्यार्थी म्हणून इथल्या वसतिगृहाचा. मुंबई विद्यापीठाच्या या कलिना कॅम्पसमध्ये फक्त एक वसतिगृह आहे, त्याचं नाव आहे कर्मवीर भाऊराव पाटील. त्याची क्षमता आहे ऐंशी विद्यार्थ्यांची. चाळीस विद्यार्थी जुने असतात, चाळीस विद्यार्थी नवे. मला हे म्हणायचं आहे की इथे दोन हजार पाच साली सी बी एस नावाचं एक सेंटर आलं आणि त्यांना अण्णाभाऊ साठेचा परिसर देण्यात आला. त्यानंतर काही वर्षांनी नॅनो टेक्नॉलॉजी समोरचा जो परिसर आहे तो त्यांना दिला आणि तिथे त्यांच्या इमारती उभ्या राहिल्या. मग मला आता असं म्हणायचं आहे की अण्णाभाऊ साठे परिसर हा त्यांच्याकडे बेकायदेशीररित्या ठेवलेला आहे, तो त्यांच्याकडून काढून घेऊन त्यांना त्यांच्या दिलेल्या जागेमध्ये स्थलांतरित करण्यात यावं आणि मग अण्णाभाऊ साठे परिसरामध्ये ज्या रूम्स आहेत तिथे तीनशे विद्यार्थ्यांची सोय करावी. हा विद्यार्थी केंद्री विद्यार्थी म्हणून माझा हा प्रश्न होता आणि तो मी मांडत आहे. आता पाली संदर्भात माझे तीन प्रश्न आहेत. एक तर पाली विभाग दोन हजार पाच पासून व्यवस्थितपणे चालत असूनही, बहुसंख्य लोक येत असूनही एडेड झालेला नाही. मला हे म्हणायचं आहे, तो एडेड का झाला नाही? तो त्वरित एडेड व्हावा, त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जावा. दुसरा प्रश्न आहे पाली संदर्भात. दीड वर्षापूर्वी जेव्हा आम्ही आंदोलन केलं होतं तेव्हा व्ही सी सरांनी कबूल केलं होतं की पालीसाठी स्वतंत्र जमीन देऊ, पण नंतर त्यांनी तो शब्द फिरवला आणि सध्या ते अवेस्ता पहलवी यामध्ये पाली आणि प्राकृत समावेश करत आहेत. आमचं म्हणणं आहे की पाली भाषा आणि पाली विभाग हे स्वतंत्र आहेत, त्यांना अवेस्ता पहलवीमध्ये अजिबात टाकू नये आणि तसं टाकत नाही त्याची घोषणा करावी.
आता राहता राहिला प्रश्न व्यवस्थेच्या हस्तकान व्यवस्थेच्या हस्तकांकरवी समाजाची दिशाभूल करण्यासाठी अशा काही गोष्टी पसरवल्या जात आहेत की भिक्षू आंदोलन करू शकत नाही.
तुम्ही थोडा खाली घ्या.
तर मला हे म्हणायचंय, मी बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे आणि त्यांनी बुद्ध अँड धम्मामध्ये सांगितलं आहे की भिक्षू ॲज अ सोशल वर्कर, तर मी तो समाजसेवक आहे. त्यांनी सांगितलं भिक्षू हा सैनिक आहे, होय मी तो सैनिक आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलं हे चिवर हे चिलखत आहे, होय हे माझं चिवर हे चिलखत आहे. मुंबई विद्यापीठाचा संशोधक विद्यार्थी आहे आणि मी गेली आठ दिवस इथे बसून आहे आणि जोपर्यंत व्ही सी सर माझा हा सत्याच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करणार नाही तोपर्यंत मी बसून राहणार आहे. आणि विशेष एक सूचना, सत्याचा आग्रह हा धम्मामध्येच येतो. एक सच्च सुत्त नावाचं सुत्त आहे, त्यामध्ये सत्याचं महत्त्व पटवलेलं आहे आणि हेच महत्त्व मी विद्यापीठाला पटवू इच्छितो, त्यामुळे हे धम्माचंच काम आहे. साधू साधू.
आज अमुदत धरण्याचा कितवा दिवस आहे आणि किती दिवस तुम्ही आंदोलन करणार मराठी
तर हा आजचा आठवा दिवस आहे आणि मुंबई विद्यापीठाच्या या गेट समोर चौकात बसलेला माझा आठवा दिवस आहे आणि जोपर्यंत सत्य मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मी बसून असणार आहे, हा माझा निर्धार आहे.
मुंबई विद्यापीठ याविषयी तुम्ही काही पत्रव्यवहार कुठल्या डिपार्टमेंटचे कुठल्या व्यक्तींशी केलेला?
हा, मी याविषयी व्हीसींना पत्र पाठवले, वेळोवेळी बीबीसींना पाठवले आणि सुरक्षा अधिकाऱ्यांना, आणि त्या सगळ्यांविषयी माझ्या मनात कुठेही कटुता नाहीये, प्रश्न आपण व्यक्तीचा कुठे विरोध नाहीये, उलट त्यांच्या प्रती मला करुणाच आहे आणि मी त्या सगळ्यांनाच मेत्ताभाव देत असतो. सा-
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.